मराठवाड्यात पुन्हा पावसाचा धुमाकूळ, नांदेडमध्ये ढगफुटी सदृश पाऊस, हिंगोली शेतात गुडघाभर पाणी, लातूरलाही झोडपलं, अनेक शाळांना सुट्टी. मराठवाड्यासह राज्यातील अनेक ठिकाणी पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मध्यरात्रीपासून नांदेड, बीड, हिंगोली, लातूर, धाराशिव, परभणी, गोंदिया, सोलापूरसह अनेक जिल्ह्यात पावसाने थैमान घातलेलं असून नदी नाल्यांचा प्रवाह प्रचंड वाढलेला आहे. अनेक धरणांचे धरणांचे दरवाजे उघडण्यात आलेले असून काही ठिकाणी सखल भाग जलमय झाले आहेत. शहरामध्ये वाहतुकीला अडथळा, घरात पाणी, विजेचा लपंडाव सुरू असताना ग्रामीण भागात शेतकऱ्यांपुढे नवे संकट उभं ठाकलेलं आहे. कापणीच्या टप्प्यात असलेली सोयाबीन आणि धानपिके या पावसामुळे सडण्याच्या मार्गावर आहेत. धाराशिव, बीड आणि गोंदियात पिकांचं मोठं नुकसान झालंय. लातूर आणि माजलगाव धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. नांदेडसह अनेक जिल्ह्यांमध्ये शाळा, कॉलेज यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. गेल्या चार दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा नांदेडमध्ये मध्यरात्रीपासून पावसाने मुसळधार हजेरी लावलेली आहे. शहरात आणि परिसरात विजांच्या कडकडाटासह सुरू असलेले या पावसामुळे रस्ते जलमय झाले आहेत. गोदावरी, आसना नद्यांमध्ये काल काहीशी ओसरलेली पूरस्थिती पुन्हा गंभीर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हवामान खात्याने नांदेडसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला असून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी खबरदारीचा उपाय म्हणून शाळा, महाविद्यालय आणि खाजगी क्लासेसना आज सुट्टी जाहीर केली आहे. शहरातील सखल भागांमध्ये घरात पाणी शिरण्याचे प्रकार सुरू झालेले असून शासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nanded.